चाळीस गावात जलयोग शिबिर उत्साहात संपन्न आजच्या तणावपूर्ण जीवनशैलीत माणसासाठी नियमित व्यायाम अत्यावश्यक आहे व्यायामामुळे शरीर तंदुरुस्त राहते तर मानसिक आरोग्यही सदृढ होते यासाठी जलयोग हा एक प्रभावी उपाय असून तो प्रत्येकानं आपल्या दिनचर्यात समाविष्ट करावा असं प्रतिपादन धुळे येथील सुप्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ व जलयोगाचे प्रणेते डॉक्टर जगदीश गेंदोडिया यांनी केले दिनांक सात वा आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगाव येथील लोकशाही रांनाभाऊ साठे जलतरण तलावात दोन दिवसीय जलयोग शिबिराचं भव्य आयोजन करण्यात आले होते या शिबिरात शहरातील अनेक जलतरणप्रेमी योगप्रेमी व आरोग्यप्रेमींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला डॉक्टर जगदीश गिंदोडिया त्वचारोग तज्ञ धुळे भारत सरकार मान्यता प्राप्त योग शिक्षक यांनी पाण्यातील विविध योगासने प्राणायाम व उपयुक्त हस्तमुद्रांचं प्रात्यक्षिक दाखवून शिबिरार्थ्यांना मार्गदर्शन केले त्यांनी असं सांगितले पाण्याच्या बायोवॅकीमुळे शरीरावरचा भार कमी होतो त्यामुळे शरीर सहजतेनं वागते व वा हालचाली सुलभ होतात विशेषत गुडगेदुखी स्नायूदुखी व कमरेच्या मणक्यांचे विकार असलेल्या रुग्णांसाठी जल योग हा एक सुरक्षित व परिणामकारक व्यायाम प्रकार आहे या शिबिराच्या उद्घाटन चाळीसगावचे प्रांताधिकारी श्री हिले यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली धुळे येथील ज्येष्ठ पत्रकार महेश घुगे यांनी देखील प्रेरणादायी मार्गदर्शन केले यावेळी एस टी चौधरी ज्येष्ठ योग गुरु भाऊ मांडे सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक डी व्ही बापू पाटील ज्येष्ठ योग साधक उपस्थित होते या शिबिरात चाळीसगाव स्विमिंग असोसिएशन पतंजली योग साधक परिवार व सायकलिंग असोसिएशन चाळीसगाव यांच्या सदस्यांनी भरभरून प्रतिसाद दिला या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी पुढील मान्यवरांचं मोलाचे सहकार्य लाभले योग गुरु नारायण मांडवडे राजेंद्र बापना स्विमिंग असोसिएशन अध्यक्ष राजेंद्र मांडे सचिव ॲडव्होकेट रणजित पाटील दिलीप घुरपडे ज्येष्ठ सल्लागार शिबिरात सर्वांनी सहभागी उत्कृष्ट सुविधा व सहकार्य श्री महेंद्र चौधरी व्यवस्थापक जलतरण तलाव यांनी दिले आणि सर्वांचे मनःपूर्वक स्वागत केले या शिबिराद्वारे योग आणि आरोग्याचं महत्त्व सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य अत्यंत स्तुत्य आहे जल योगाची ही चळवळ आरोग्याच्या नऊ दिशेचा आरंभ ठरेल याची खात्री आहे अभिमानाची गोष्ट आहे आणि आपल्या सहागी हुते तंहिं स्वागत करू अपान मुद्रा माझ्या मध्ये बोलला जा प्रत्येकाला दाखवेल अपान मुद्रा अपान मुद्रा रंगम बरोबर आहे पूर्ण लक्ष नामीकडे पूर्ण लक्ष नामीकडे सहा माफ्यांचं कबर अमिन चक्र द्या पिवळा रंग मनात संतोष आणि समाधानाची भावना आहे जे न्यायालय भरपूर मिळालेलं आहे ईश्वर आपल्या कुवतीपेक्षा जास्त देत असतो त्यामुळे रोज सकाळी आभार मानत यामध्ये रामाच्या श्रीरामचुर्थीवर लक्ष केंद्रित करा ते ब्लॉक फक्त स्त्रियांची पालिका रोज पडायचं नसतं ज्यांचं